महाडमध्ये वाजत गाजत गौरी गणपतींचे विसर्जन. पाच दिवस विराजलेल्या गणरायांचे आणि आगमन झालेल्या गौराईचे गुरुवारी महाड शहरासह तालुक्यात मोठ्या थाटामाटात वाजत गाजत भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलंय. भक्तांनी गेले पाच दिवस अत्यंत मनोभावे गणरायाची भक्तिभावाने सेवा करून गौराईची देखील मनोभावे पूजा केली. आरत्या, भजन, कीर्तन, पारंपरिक नृत्य अशा नानाविध प्रकारे हा गणेशोत्सव तालुक्यात सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरा केला गेला. मंगळवारी गौराईचे मोठ्या आनंदात आगमन झाले आणि बुधवारी सुवासिनींकडून गौराईचे पूजन करून रात्री पारंपरिक नाचगाणी आणि भजनाच्या साथीने हा उत्सव साजरा करण्यात आला. त्यानंतर गुरुवारी दुपारी गौरी गणपतीच्या विसर्जनाला सुरुवात झाली. विसर्जनासाठी महाड नगर परिषदेमार्फत शहरातील सर्व विसर्जन घाटांची स्वच्छता आणि साफसफाई करण्यात आली होती. तसेच निर्माल्य कलश व्यवस्था देखील ठेवण्यात आली होती. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या हा जयघोष करीत गौरी गणपतीचे वाजत गाजत विसर्जन करण्यात आले. मिरवणुकीच्या मार्गावर चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. महाड नगर परिषदेमार्फत पर्यावरणपूरक माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत मूर्ती विसर्जनासाठी दोन कृत्रिम तलावांची निर्मिती करण्यात आली होती. तेथे देखील काही गणेश भक्तांनी आपल्या मूर्तींचे विसर्जन केले. महाड शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीत चार सार्वजनिक तर एक हजार तीनशे छप्पन्न खाजगी गणपती आणि एक हजार तीनशे एकसष्ट गौरी. महाड तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीत सार्वजनिक चार, खाजगी एक हजार एकशे चौऱ्याण्णव गणपती तर एकशे दहा गौरी. तसेच M I D C police ठाण्याअंतर्गत दोन सार्वजनिक गणेशोत्सव मंडळ तसेच आठशे दहा खाजगी गणपती आणि दोनशे तीस गौरी अशा पद्धतीने महाड तालुक्यात एकूण तीन हजार तीनशे सत्तर गणपती आणि एक हजार सातशे एक गौरींचे मोठ्या भक्तिमय वातावरणात विसर्जन करण्यात आलंय. Bureau report, first news Marathi, Mahad, Raigad.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.